Ahmednagar महानगरपालिकेला पाण्यामध्ये मोठा घाटा होत आहे. पन्नास हजार नळ कनेक्शन अनधिकृत आहे. पाणीपट्टीची वसुली होईना. ही बातमी सकाळ या वृत्तपत्रामध्ये आमचे मित्र आणि पत्रकार अरुण नवतर यांनी दिली आणि त्यामुळेच प्रश्न निर्माण झाला आहे की महानगरपालिकेमध्ये नेमकं चाललं तरी काय? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा वचक राहिला नाही का? अनधिकृत नळजोड जे आहेत त्यांच्यावरती कारवाई कधी होणार आणि या अनधिकृत नळजोड करणाऱ्यांवरती कारवाई करून त्यांच्याकडून दंडात्मक रक्कम कधी वसूल करणार? नमस्कार, मी सागर दुस्सल. महत्वाच्या मुद्द्यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तेवीस डिसेंबरला सकाळ या वृत्तपत्रामध्ये आलेल्या या बातमीनुसार शहराच्या पाणी पुरवठ्यातून महानगरपालिकेला दरवर्षी वीस ते पंचवीस कोटी रुपयाचा तोटा सहन करावा लागत आहे. शहरात सव्वा लाख मालमत्ता असताना अनधिकृत नळजोडीची संख्या जर का आपण पाहिली तर अवघी बावन्न हजार आहे. त्यामुळे पाणी पुरवठ्यातील हा तोटा भरून काढण्याचं मोठं आव्हान महानगरपालिका प्रशासनासमोर आहे. शहरातील नागरी वसाहतीमध्ये दरवर्षी मोठ्या संख्येने भर पडत आहे. महानगरपालिकेच्या दप्तरी तब्बल एक लाख वीस हजार मालमत्ता धारकांची नोंद करण्यात आली आहे, परंतु अधिकृत नळजोडणीची संख्या मात्र अद्याप साठ हजाराच्या पुढे गेलेली नाही. मालमत्तेच्या तुलनेमध्ये नळजोडीची संख्या एक लाखापेक्षा अधिक हवी होती, परंतु हजारो मालमत्ता धारकांनी अनधिकृतपणे नळजोड घेतलेले आहेत. परिणामी महानगरपालिका पाणीपट्टी वसुलीतून अपेक्षित उत्पादन मिळत नाही. शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी महानगरपालिका दरवर्षी सुमारे पस्तीस कोटी रुपये खर्च करावे लागतात. याउलट पाणीपट्टी वसुलीतून महापालिकेला अवघे नऊ ते दहा कोटी रुपयांचे उत्पन्न मिळते. उत्पन्न आणि खर्चातील ही तफावत भरून काढण्यासाठी महानगरपालिकेला अद्यापपर्यंत कोणतेच ठोस उपाययोजना केल्या नाही. त्यामुळे दिवसेंदिवस अनधिकृत नळजोडणी संख्या वाढून महानगरपालिकेच्या उत्पादनातील घट ही सुरूच आहे. आपण ग्राफिकच्या माध्यमातून दर बघूया, कशा पद्धतीने दर आहेत. अर्धा इंची जर का नळ कनेक्शन आपण घेतलेला असेल तर त्यासाठी दीड हजार रुपये आपल्याला भरावे लागतात. तर एक इंची नळ कनेक्शनसाठी आपल्याला सहा हजार रुपये हे वर्षाला भरावे लागतात. तर पाऊण इंची नळ कनेक्शनसाठी आपल्याला तीन हजार रुपये वार्षिक त्या ठिकाणी नळपट्टीच्या स्वरूपामध्ये आपल्याला भरावे लागतात. पाणी पुरवठ्याचा जो तोटा आहे तो कशा पद्धतीने आहे तो सुद्धा आपण ग्राफिकच्या माध्यमातून बघू. दोन हजार सतरा अठरा या जर का वर्ष आपण बघितलं तर सतरा पॉईंट एकोणसाठ कोटीचा तोटा त्यावेळेस झाला होता. दोन हजार अठरा एकोणीसचा जर का आपण विचार केला तर पंधरा पॉईंट बारा कोटीचा हा तोटा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि जर का आपण दोन हजार एकोणीस वीसचा जर का विचार केला तर एकवीस पॉईंट एकवीस कोटीचा या ठिकाणी तोटा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दोन हजार वीस एकवीस जर का विचार केला तर आपल्याला तेवीस पॉईंट वीस कोटीचा तोटा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर दोन हजार एकवीस बावीसचा विचार केला तर पंचवीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटीचा तोटा हा महानगरपालिकेला होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अहमदनगर महानगरपालिकेची दोन हजार तीन मध्ये स्थापना झाली. यावेळी जर का आपण पाहिलं तर पाणीपट्टीचे दर निश्चित करण्यात आले होते. त्यानंतर वीस वर्षाच्या कालावधीत पाणीपट्टीमध्ये कोणतीच वाढ करण्यात आली नाही. प्रशासनाने वेळोवेळी वाढ सुचवली, परंतु स्थायी समितीने ही दरवाढ फेटाळून लावली. हा विरोध योग्यच होता, कारण प्रामाणिकपणे जे नळपट्टी भरतात त्यांच्यावरती अन्याय झाल्यासारखे होतं. कारण की जे अनधिकृत नळजोड आहे त्यांच्यावरती कारवाई कधी होणार, त्यांच्याकडून रक्कम कधी वसूल करण्यात येणार आणि त्यांना ज्यांनी नळ दिले, नळ कनेक्शन दिले हे सुद्धा कोणतरी कर्मचारीच आहेत, त्यांच्यावरती कारवाई होणार की नाही हा खरा प्रश्न निर्माण होत आहे. शहरातील पाणी पुरवठा सक्षम करण्यासाठी फेज टू योजना सुरू करण्यात आली. मात्र ही योजना कार्यान्वित होण्यासाठी नगरकरांना तब्बल बारा वर्ष प्रतीक्षा करावी लागली. आता फेज टू चे काम पूर्ण झाले आहे. त्याबरोबरच अमृत पाणी योजनेचे काम देखील पूर्ण झाले आहे. त्यामुळे नगरकरांना मुबलक पाणी पुरवठा होणार असला तरी पाणीपट्टीतून मिळणारे उत्पन्न तेवढेच राहणार आहे. आणि हा आर्थिक तोटा भरून काढण्यासाठी आयुक्त साहेबांनी कठोर पावले उचलून अनधिकृत नळजोडधारक व त्यांना अनधिकृत नळ कनेक्शन देणाऱ्यांवरती कठोर दंडात्मक कारवाई करणे गरजेचे आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.